दादा, क्या हुआ तेरा? डबल पॉलिसी हमता का काय? इकडं हमरे भी साथ आणि उधर उधर के भी साथ. परभणी किती रगेले का जर्मनी, देशात परभणी बनी तो बनी. एकदा अंदर गया ना, पोलिसांनी मोकामध्ये घातला ना, 5-4 वर्ष नमस्ते लंडन. पण जर का आकाच्या आकाने काही यंटो बंडो केला असेल, कर लो जल्दी तयारी, हम निकले है जेलवारी. परभणी येथील या सर्व पक्षीय मोर्चाच्या निमित्तानं उपस्थित असलेले आपल्या सर्वांचं दैवत, आपल्या सर्वांचं आदरस्थान आदरणीय मनोजदादा जरांगे पाटील, या ठिकाणी उपस्थित या जिल्ह्याचे खासदार, या जिल्ह्यातील आमच्या शेजारचे विधानसभेतील आमचे सहकारी संदीप भैया, इथले राजेश विटेकरजी, सॉरी प्रोटोकॉल जरा चुकला, आदरणीय आमदार राहुल पाटीलजी, मेटेताई आणि सर्व माजी आमदार ढेंगे साहेब इथं आहेत, सर्वच आहे. मी सर्वांचं नाव आणि अण्णासाहेबांचे चिरंजीव ज्यांचं या ठिकाणी भाषण झालंय ते नरेंद्र पाटील साहेब इथे आहेत. आणि हे जे आयोजन केलेले त्या आयोजकांचं सर्वांचं मनापासून सुरुवातीला आभार मानतो. परभणी नगरीचे माजी महापौर सुद्धा या ठिकाणी आहे. तर काय आहे, जगात जर्मनी, देशात परभणी, असं या परभणीचं नाव. बनी तो बनी. मी या परभणीचा 18 महिने पालकमंत्री राहिलेलो आहे, त्याच्यामुळं परभणी किती रगेले, परभणीची रग मला चांगली माहिती आहे. हे खरंच रगेलेत आणि मनापासून या ठिकाणी विजय वरपुडकर साहेब सुद्धा आलेले आहेत. माझ्या कोणाचं नाव चुकलं तर मला या ठिकाणी क्षमा करा. तेव्हा एक दोन घटना ऍडजसंट इथे घडलेल्या आहेत. या परभणीमध्ये सोमनाथ सूर्यवंशी, लॉला थर्ड इयरला शिकणारा मुलगा, कोबिंग ऑपरेशन मध्ये त्याला पोलिसांनी नेलं आणि त्याचा दुर्दैवानं मृत्यू झालेला आहे. प्रचंड मारहाण करून त्याचा मृत्यू झाला अशा प्रकारचं ऑब्जेक्शन त्याच्या कुटुंबियाचं आहे. आणि त्याच्या बाबतीत आणि विजयजी वाकोडे साहेब यांचा सुद्धा दुर्दैवानं मृत्यू त्या ठिकाणी झालाय. आपण जिथे बसलेलो त्याच पाठीमागच्या स्टेजवरती ते पण आंदोलनाला लोक बसलेले आहेत, तेही आपलेच लोक आहेत, वेगळे नाहीत. म्हणून कोबिंग ऑपरेशनची न्यायालयीन चौकशी झाली पाहिजे. माननीय मुख्यमंत्र्यांनी सोमनाथला 10 लक्ष रुपयाची आणि वाकोडे साहेबांना 5 लक्ष रुपयाची मदत जाहीर केलेली. तर ते येत्या सोमवारी किंवा मंगळवारी सोमनाथच्या कुटुंबियाला वेळ देणार आहेत, वाकोडे साहेबांच्या कुटुंबियाला वेळ देणार आहे आणि स्वर्गीय संतोष देशमुख यांच्या कुटुंबियाला सुद्धा वेळ देणार आहे. कदाचित 6ची 7 होऊ शकते, एवढाच त्याच्यामध्ये बदल होऊ शकतो. अशोक गोरबांड नावाचा कोणीतरी PI, हा LCBचा PI आणि स्वतःला SP समजतो, अतिशय चुकीच्या पद्धतीने कारभार करतो, हा जिथे जातो तिथं काहीतरी उद्योग करतो, अशा प्रकारची तक्रार या गोरबांडची आहे. हा गोरबांड फक्त सस्पेंड नाही व्हावा, हा रिमूव्ह फ्रॉम सर्व्हिस झाला पाहिजे आणि त्याची न्यायालयीन चौकशी सुद्धा झाली पाहिजे, अशा प्रकारची विनंती इथल्या काही लोकांनी केलेली आहे आणि माझा पाठिंबा त्याला राहील. विजय वाकोडे साहेब त्यांना बाबा म्हणायचे. मी पालकमंत्री असताना अनेक वेळा काही जर प्रश्न निर्माण झाले तर बाबा 100% आम्हाला सहकार्य करायचे, म्हणून त्यांचंही मी मनापासून या ठिकाणी आभार मानतो. आणि यांचं काय काय सांगावं, हे आमच्या बिडावाली जी कलाकार मंडळी आहे, आका आकाचा आका, यांचं काय काय सांगावं. आणि स्वर्गीय संतोषच्या बाबतीत सुद्धा सभागृहामध्ये मी मागणी केली होती, IG लेवलच्या अधिकाऱ्याच्या अधिपत्याखाली SIT स्थापन झाली पाहिजे. राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी ती मान्य केलेली आहे. त्याच्यानंतर 10 लक्ष रुपयाची मदत या कुटुंबियाला दिली पाहिजे, ती सुद्धा मान्य झालेली आहे. त्याच्यानंतर न्यायालयीन चौकशी झाली पाहिजे, कारण हे लोक जर पोलिसांकडून कुठं सुटणार तर नाहीच, पण चुकून एखादा सुटला तर तो न्यायालयीन चौकशीत अडकलाच पाहिजे, ही धारणा मनामध्ये आहे.
आणि यांना मोका लागला पाहिजे. मोका म्हणजे माहिती आहे ना, म को को, म को को लागला पाहिजे. एकदा अंदर गया ना, पोलिसांनी मोकामध्ये घातला ना, 5-4 वर्ष नमस्ते लंडन, पुन्हा हे माघारी येत नाहीत. आणि हा जो आका आहे ना, आका तर गेलाच पाहिजे, पण जर का आकाच्या आकाने काही यंटो बंडो केला असेल तर आकाचा आका सुद्धा नंबर लागू शकतो. यांचे लफडे माणसं मारायचे तर आहेतच. अरे कोणत्या पद्धतीने तुम्ही संतोषला मारलं, ही कुठली पद्धत आहे? इतिहासामध्ये छत्रपती संभाजी राजांना ज्या पद्धतीने मारलं होतं, अतिशय हलहाल करून, हे पाहिलेलं आम्ही इतिहास आहे. मी बरोबरी करत नाही, करू शकणार नाही, कारण आमचा छत्रपती संभाजी राजा, संभाजी राजाचा होता 1800 लढाया जिंकणारा, 12 हत्तीचं बळ ज्याच्या भुजामध्ये होतं तो छत्रपती संभाजी राजा आमचा होता. मी छत्रपती संभाजी राजांची तुलना करणार नाही, परंतु आमच्या लेकरांनी नेमकं तुमचं बिचारा काय बिघडवलं होतं? अरे इथं दहावीला लेकरू आहे, एवढुले एवढुले लेकर आहेत त्याचे, तुमचं काय बिघडवलं होतं? फक्त एका दलित समाजाच्या पोराची बाजू घ्यायला गेला होता, बाजू घ्यायला गेला म्हणून मारता. आणि जर तो व्हिडिओ आकाला तर 100% दाखवलाच असेल संतोषच्या मारहाणीचा, पण आकाच्या आकाला दाखवला असेल आणि त्यांनी जर पाहिला असेल, आकाच्या आका कर लो जल्दी तयारी, हम निकले है जेलवारी, असं सुद्धा तुम्हाला करावं लागल. पण आज मी त्या बाबतीत बोलत नाही. आणि ते म्हणतायत सौ चुवे खाके बिल्ली हज को चली म्हणतात ना, तसा काहीसा प्रकार काल परवा हे आकाचे आका आले, म्हणले जे जे दोषी असते त्यांना फाशी द्या. पण आधी नीट वागायचं कोणी सांगायचं होतं? आणि अजित दादा, क्या हुआ तेरा वादा, अजित दादा तेरा वादा क्या हुआ रे? काय को इसको अंदर लिया? ये अंदर लेने क्या जैसा नहीं है. संगीत दिघोळे पासून त्यांचा संतोष देशमुखापर्यंत हत्याचे बेरीज केले तर अजय दादा जरा हिशोब करा. आणि या हत्या कोणी घडवून आल्या, त्याच्या मागचा मास्टर माइंड कोण, कोणी हे उद्योग केले, हे जर तुम्हाला माहित नसलं तर परभणीला माणसं पाठवा, बारामतीचे माणसं पाठवा, बारामतीचे माणसं परळीत पाठवा. आमच्या इतर लोकांना सगळ्यांना बर का, एका समाजापुरता नाही, इतर सगळ्या समाजाला काय वागणूक आहे तिथं, काय वागणूक मिळते 18 पगड जातीला. जीव मोठी धरून बसताय. 200-200 500-500 कुटुंब शहर सोडून चालले. काही गंगाखेडात पण आले असते. गंगाखेडचे आमचे भाऊजी का नाही आले वो? रत्नाकर गुट्टे साहेब आज कुठं अडकले माहित नाही बाबा. डबल पॉलिसी हमता का काय, इकडे हमरे भी साथ आणि उधर उधर के भी साथ, उनके साथ नहीं है, वो भी हमरे साथ है. परंतु रत्नाकर भाऊजी हे वागणं.